बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.
की आम्ही कोणत्याही आरक्षण समाजाच्या आरक्षणाला जे आज त्यांना मिळतंय, ओबीसी असेल, कोणाला कोणाच्या आरक्षणाला मी धक्का न लावता स्वतंत्र दिले आता. आता त्याच्यामध्ये जरांगे पाटलांचा जो आग्रह आहे की ओबीसी दिला पाहिजे किंवा अमुकच केलं पाहिजे, असं की मराठा समाजाने त्या आरक्षणाचं स्वागत केलं आहे. आता त्याचं त्या बाबतीमध्ये काय भूमिका घ्यायची तो जरांगे पाटलांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. सरकार आम्ही सरकारनं आपली भूमिका बजावलेली आहे. सर्वोच्च न्यायालयापर्यंत त्या कसोटीला न्यायालयाच्या टिकणारं आरक्षण आपण दिलेलं आहे. मला वाटतं त्यांनी सुद्धा आता आपला हट्ट सोडून दिला पाहिजे, अशीच त्यांना आमची विनंती आहे.
मी म्हणाल तेच झालं पाहिजे, अन्यथा कोणत्याही नेत्याला गावात येऊ देणार नाही, अशी भाषा त्यांनी आज वापरली आणि चोवीस तारखेपासून रास्ता रोकोचा सुद्धा इशारा दिला राज्यभर.
असं काय जरांगे पाटलांनी काय करावं काय नाही हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु आज सगळ्या सगळ्या राज्यभरामध्ये कालच्या आरक्षणाचं स्वागत झालेलं आहे. मला वाटतं त्यांनी आता ज्या भूमिकेचं ते स्वतः स्वागत करतात, पण त्यांना ते ओबीसीत पाहिजे, ते शक्य नाही आहे. मला वाटतं तो त्यांचा हट्ट सोडून दिला पाहिजे, अन्यथा समाज बांधवांकरता त्यांनी सुरू केलं जे आंदोलन होतं आणि ते त्यांनी आपल्या स्वतःबद्दल स्व स्वतः एक निस्वार्थीपणे चळवळ उभी केली होती. उद्या खरं म्हणजे स्वतःच या चळवळीला किंवा ती चळवळ संपुष्टात यायला ते स्वतःच कारणीभूत होतील आणि आता जनतेचा पाठिंबा त्यांना मिळणार नाही.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.